अरे वा, सुरीनं भोपळ्याला धार लावती वय.
काय हो, काल तुम्ही रस्त्यानं जाताना त्या शांतीला डोळा कशा पाय मारला?
हा बोला. हम्म हम्म. आता मी कुठं मारला? आता त्याचं काय आहे, माझ्या डोळ्याला एक चांगली सवय, कुठली बी बाई पाहिली ना की आपसूक डोळा मिटतो आणि उघडतो.
हा. वय तर मला चांगलं ठाव हाय तुमची आणि तुमच्या डोळ्याची सवय. अव लई जुनी खोड हाय ही तुमची. लग्नात माझ्या गळ्यात माळ घालता घालता माझ्या बहिणीला तुम्ही डोळा मारला. माझ्या बापाच्या हे लक्षात आलं तेव्हा बदड बदड बदडलं तुम्हाला. तवापासून आता पातूर ही तुमची खोड अजून गेलेली नाही.
अहो तसं नाही कारभारनी, काल परवा पतूर सरपंच होतो ना मी, म्हणून कुठल्या बाईला काय लागलं सवरलं विचारावं लागतंय.
असं का? त्यांचं नवरा जित नाही?
आता काय करावं मायला.
तुम्ही कशाला हवी चौकशी करायला?
हा
दिसली बाई की लागली लाल टपकायला. कोंबडी शिवाय उरूस नाही आणि भानगडी शिवाय पुरुष नाही.
पोपटराव, हो पोपटराव,
का रे बजा, काय आलास?
हा. जरा कान इकडे करा,
अरे कान तर फटक्यात बांधलेत बाबा, तू बोल मोठ्याने बोल, त्याला काय झालं?
बोलू मोठं बघा.
हा हा काय काळजी नाही.
आज रातच्याला शेवंताबाईचा तमाशा आहे नेहमीच्या ठिकाणी, आणि ही चोळी तुम्ही शेवंताबाईसाठी शिवायला दिलती ना, ती घेऊन आलो, घ्या.
अरे बापरे, हा ठेव बाजूला.
आणि इकडं त्या चोळीला घालते चुलीत.
मी काय बोलतो, दुसरी शिवायची ऑर्डर द्यायची का?
अरे तू चुप ना बाबा.
बोला की पोपटराव.
पोपटरावाचा झालाय पोपट. चल इकडं. हा, शेवंता बाय करता चोळी शिवत्यात, बायको करता नाही शिवली चोळी कधी. हा, कुठं लपून बसल्यात, कुठं गेलं बघून. अवा जरा थांब, आता कसं पळून गेल्या. हा.